एखाद्या मुक्या प्राण्याला लळा लावला की तो आपल्या प्रेमाची परतफेड करायला कधीच विसरत नाही. असंच काहीसं जिवंत उदाहरण कोल्हापूरकरांनी पाहिले. गेल्याच आठवड्यात कोल्हापूर जिल्हा काँग्रेसचे नेते, प्रदेश उपाध्यक्ष आमदार pn patil यांचं दुःखद निधन झालं. गेल्या रविवारी राहत्या घरात पाय घसरून पडल्याने त्यांच्या मेंदूत रक्तस्राव झाला होता. त्यानंतर त्यांच्यावर शस्त्रक्रियाही करण्यात आली. संपूर्ण कोल्हापुरातील जनता त्यांच्या प्रकृतीसाठी देवाला साकडं घालत होती. आमदार पाटील यांची तब्येत बरी होईल हीच सर्वांना आशा होती, परंतु नियतीच्या मनात काही वेगळंच होतं. गुरुवार 23 मे रोजी पहाटेच त्यांची उपचार सुरू असताना प्राणज्योत मालवली. करवीर मतदारसंघात तर पाटील यांच्या जाण्यानं शोककळा पसरली, तर दुसरीकडे त्यांच्या राहत्या घरी आमदार पाटील यांच्या लाडक्या श्वानानं pn patil यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं त्या दिवसापासून अन्नपाणीच सोडलं. गेल्या 9 वर्षांपासून आमदार पाटील यांचा ब्रुनो हा सोबती होता. गोल्डन रेट्रीव्हर जातीचं हे श्वान आमदार यांच्यासोबतच घरातील सर्वांचा लाडका होता. पाटील यांच्या निधनाच्या धक्क्यातून घरातील मंडळी सावरत असतानाच मंगळवारी ब्रुनोनेही या जगातून एक्झिट घेतली. आमदार यांच्या जाण्यानं सगळेच दुःखी झाले होते, परंतु त्यांच्यावर जीवापाड प्रेम करणारा ब्रुनो याला हे दुःख सहन झालं नाही. त्यानंही आपल्या मालकावर असलेलं प्रेम सर्वांना जणू यावेळेस दाखवून दिलं आणि आमदार यांच्या निधनानंतर आठवड्याभरातच ब्रुनोनेही अखेरचा श्वास घेतला. Lokmat.comसाठी कोल्हापूरहून मी Durva Dalvi.